नमस्कार, मी रसिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण खरवस कसा बनवायचा ते पाहूया. तर इथे मी घेतलंय दोन कप गाईचा चीक. कोणत्याही डेअरीमध्ये तो सहज उपलब्ध होतो. तुम्ही गाईचा किंवा म्हशीचा घेतला तरी चालेल. तर यासाठी मी घेतलेला आहे दोन कप गाईचा चीक आणि एक कप गाईचं दूध आहे, जे मी गरम करून थंड करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पाऊण कप गूळ, एक चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ. तर चला सुरुवात करूयात आपण खरवस बनवण्याची. तर सगळ्यात आधी एका बाउलमध्ये चिकाचं दूध घेऊन त्यामध्ये एक कप गाईचं दूध मिक्स करायचं आहे आणि त्यातच गूळ पण घालून तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गूळ घालायची नसेल तर तुम्ही याच प्रमाणात साखरही घालू शकता, दोन्हीची चव वेगवेगळी लागते. तर यात मी पाऊण कप गूळ घालून घेतलेला आहे. तो व्यवस्थित विरघळून झाल्यानंतर यामध्ये आता एक चमचा वेलची पूड घालायची आहे आणि तसंच थोडंसं जायफळही यात किसून घालायचं आहे. आता चमच्याने हलवून गूळ आपल्याला व्यवस्थित विरघळवून घ्यायचा आहे. आता गूळ छान विरघळल्यानंतर आपल्याला हे सर्व दूध गाळून घ्यायचं आहे. बराच वेळा काय होतं तर गुळामध्ये छोटे छोटे खडे किंवा बरीचशी घाण असते, तर त्यासाठी कधीही दूध गाळून घ्यायचं आहे. आता हे दूध एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊयात. मग कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी घेऊन ते गरम झाल्यावर त्यात हा डबा ठेवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये सुद्धा खरवस करू शकता. आता आपण कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात आणि पंधरा मिनिटांनंतर कुकर गार झाल्यावर आपण यातील खरवस काढून घेऊयात. हे पहा, आपला खरवस काय मस्त सेट झालेला आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. पण हो, वड्या नेहमी गार झाल्यावरच काढायच्या. जर गरम याच्यामध्ये तुम्ही वड्या कापायला घेताल तर आपला चीक तुटू शकतो. आता याच्या आपण कडासुद्धा मोकळ्या करून घेऊयात. आणि हे पहा, आपल्या वड्या काय मस्त अशा निघालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण सर्व वड्या काढून घेऊयात. हे पहा, एकही वडी यातली तुटत नाहीये. आता या वड्या एक दोन तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.